आज आपण जगातलं सगळ्यात स्वस्त आणि पिकासाठी सगळ्यात उपयोगी असं टॉनिक पाहणार आहोत. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, झिरो बजेट नैसर्गिक शेतीचा आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दूध हा आपल्या आहाराचा एक अविभाज्य घटक आहे. यामध्ये आपल्याला लहानपणीपासून आपले घरचे आग्रह करीत असतात की दूध पिण्यासाठी. जर तुम्ही गायच्या वासराला बघितलं तर सुरुवातीचे 15-20 दिवस किंवा महिन्यापर्यंत फक्त दुधाच्या जीवावर ते वासरू अतिशय एकदम ठणठणीत किंवा तंदुरुस्त असतं. अगदी दूध प्यायल्यानंतर आपण कसं तंदुरुस्त होतो, आपले हाडे मजबूत होतात, आपल्याला कॅल्शियम भरपूर प्रमाणात भेटतं, तसंच पिकाच्याही बाबतीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे दूध आहे हे एक उत्तम बुरशीनाशक आहे, उत्तम कीटकनाशक आहे, उत्तम टॉनिक आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन आहेत, भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत. ह्याच्यामध्ये अजून इतके महत्त्वाचे महत्त्वाचे घटक आहेत, मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी म्हणजे तुम्हाला समजून येईल की हे दूध हे जगातलं सर्वात पॉवरफुल आणि कमी पैशातलं एकदम जबरदस्त टॉनिक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला आपण दुधाच्या शेतीसाठी व पिकासाठी काय फायदे ते बघूयात. आता सगळ्यात पहिला फायदा बुरशीजन्य रोगावर नियंत्रण. आता वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे खास करून वेलवर्गीय पिकामध्ये जसं की खरबूज, टरबूज, भोपळा, दोडका, मिरची या पिकावर पावडर मिल्ड्यू, ज्याला की आपण भुरी म्हणतो, त्याचा अटॅक खूप पाहायला मिळतो. तर दुधामध्ये असलेले लॅक्टोफेरिनो लॅक्टिक ॲसिड घटक जे आहेत ते भुरीला बऱ्यापैकी नियंत्रणात आणतात. जर आपण 10 ते 20% दूध फवारणी केली तर अतिशय प्रभावी, म्हणजे 10 लिटर पाण्यामागे जर समजा 1 लिटर दूध मिक्स केलं तर त्याचं स्प्रेइंग घेतलं पानावर तर खूप प्रभावी आपल्याला रिझल्ट त्याचा पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे दूध हे कॅल्शियमचा मुख्य स्रोत आहे. तर टोमॅटोमध्ये येणारा ब्लॉसम एंड रॉट, म्हणजे टोमॅटोमध्ये पाठीमागं साईडला एक पांढरा चट्टा पडतो व फळ सडते, तर त्याचंही नियंत्रण आपल्याला याद्वारे पाहायला मिळते. टोमॅटोमध्ये असणारा फ्रूट क्रॅकिंग म्हणजे फळ तडकणे, तोही दुधाच्या फवारणीमुळे आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रित आणता येतो. त्यानंतर फळगळ कमी होते व दुधामध्ये कॅल्शियम असल्यामुळे पेशी भक्कम होतात. त्यानंतर मुख्य फायदा म्हणजे मालावर चमक व शायनिंग पाहायला मिळते. टोमॅटो, मिरची, वांगी अशी जे पिकं आहेत यावर शेवटच्या स्टेजला जर आपण फवारणी केली तर आपल्याला चकाकी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आपला माल चमकतो, रेटही मध्ये आपल्याला फरक पाहायला मिळतो. दुधामध्ये असलेला अमिनो ॲसिड मुळे थिन फिल्म तयार होते व याच्यामुळे आपल्याला हा परिणाम पाहायला मिळतो. त्यानंतर दुधाच्या फवारणीमुळे पानाचा वास व चव बदलते, कारण दूध हे अल्कलाईन असते व pH imbalance झाल्यामुळे पानामध्ये अँटीफिडंट इफेक्ट आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मिरची, टोमॅटो, खिरा यामध्ये व्हायरस आणणारे कीटक आहेत जसे की पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडे ह्याचेही नियंत्रण आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर काळे डाग नष्ट करणे, गुलाब, झेंडू, भुईमुग यामध्ये आपल्याला पानावर बऱ्यापैकी सर्क्युलर ब्लॅक स्पॉट पाहायला मिळतात, त्याचेही नियंत्रण दूध फवारल्यामुळे होते. त्यानंतर फायटोटॉनिक इफेक्ट म्हणजे झाडाला तंदुरुस्त ठेवण्याचे काम करते. जर मातीत आपण पाण्यासोबत सोडलं दूध तर मातीची सुपीकता वाढवतं, त्यासोबत अन्नद्रव्याची उपलब्धता पण वाढवते. हाही फायदा आपल्याला पाहायला मिळतो.
त्यानंतर ब्लॉसम ड्रॉप म्हणजे पुष्पगळ, टोमॅटो, डाळिंब, मिरची अशा पिकामध्ये देठाच्या बाजूला काळा कलर येऊन त्याचे फुल गळताना आपल्याला पाहायला मिळतात. असे का होते? तापमान वाढल्यामुळे असे आपल्याला पाहायला मिळते. तर दूध हे थंड असतं, जे की कॅल्शियमची पूर्तता करतं, त्यामुळे ही फुलगळ ही आपल्याला थांबलेली पाहायला मिळते. त्यानंतर नववा फायदा म्हणजे मातीतील सूक्ष्मजीवांची वाढ. यामध्ये मुख्यतः कार्बोहायड्रेट जो की लॅक्टोजच्या फॉर्ममध्ये असतो, त्यामध्ये लॅक्टोबॅसिलस नावाचा बॅक्टेरिया मातीतील सूक्ष्मजीवांची संख्या वाढवण्याचं काम करतो. तर जवळपास इतके फायदे आपल्याला दुधाचे पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला आपण बघूयात, जर 100 ml दूध आपण जर घेतलं त्यामध्ये काय काय असते, तर त्यामध्ये 87% पाणी आहे, 4.5% कार्बोहायड्रेट आहे जे की लॅक्टोजच्या फॉर्ममध्ये असते. त्यानंतर खूप सारे मिनरल यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मुख्यतः कॅल्शियम 120 मिलीग्रामच्या आसपास, जवळपास पोटॅशियम 150 मिलीग्रामच्या आसपास, त्यानंतर फॉस्फरस 95 मिलीग्रामच्या आसपास, त्यानंतर मॅग्नेशियम 10 मिलीग्रामच्या आसपास, झिंक, फेरस, खूप सारे मिनरल्स यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर यामध्ये प्रोटीन असतं. दुधातील प्रोटीन हे कॅसिन किंवा व्हेच्या फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे तुटून अमायनो ॲसिड तयार होतात, जे की पानांची वाढ, पेशी विभाजन, फुलधारणा वाढ यासाठी आपल्याला खूप उपयुक्त आहेत. त्यानंतर यामध्ये विटॅमिन्स पण खूप सारे आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मुख्यतः फॅट सोल्युबल जे विटॅमिन आहेत A, D, E, K, त्यानंतर वॉटर सोल्युबल B1, B2, B12, C असे खूप सारे विटॅमिन पाहायला मिळतात, जे की एन्झाईमची क्रिया वाढवतात, ताण सहनशक्ती करण्याची सवय लावतात पिकाला, म्हणजे स्ट्रेस टॉलरन्स. त्यानंतर यामध्ये खूप सारे एन्झाईम्स बी असतात, मुख्यतः लॅक्टोपेरॉक्सिडेज, कॅटॅलेज, जे की शेतीमध्ये काही बुरशी व जीवाणूवर प्रतिबंध आणतात, पानावरील रोग कमी करतात. त्यानंतर यामध्ये खूप सारे फॅटी ॲसिड आहेत, दुधातील नैसर्गिक चरबी, जे की शेतीमध्ये पानावर चिकटपणा म्हणजे स्टिकर किंवा स्प्रेडरचं काम करतात, किंवा काही मऊ किडीवर जसं की आफिड, जॅसिड, व्हाईट फ्लायवर पण नियंत्रण आणतात. त्यानंतरचा मुख्य प्रश्न पडणारा प्रश्न म्हणजे दूध कोणतं वापरायला पाहिजे. यामध्ये कोणत्याही पाळीव प्राण्याचं दूध चालतं, फक्त दूध दुकानातील दूध पावडर किंवा पुड्यातलं दूध आपल्याला यामध्ये चालत नाही, हे लक्षात ठेवायचे. आता याचा वापर आपल्याला कोणत्या अवस्थेत करायचा आहे, तर पिकाच्या लागवडीनंतर 20 ते 25 दिवसांनी, वाढीच्या अवस्थेत, फुटव्याच्या अवस्थेत, फुलधारणेच्या आधी, फ्रूट सेटिंगच्या वेळी आपण या दुधाचा वापर पिकामध्ये करू शकतो. आता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी दुधाचे बेस्ट कॉम्बिनेशन सांगतो बरं का. त्यामध्ये दूध आणि पाणी जर फवारलं तर भुरी नियंत्रण व डाग कमी आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये प्रमाण जे आहे ते 10 लिटर पाणी व अर्धा ते 1 लिटर दूध. त्यानंतर दुसरं कॉम्बिनेशन म्हणजे दूध आणि ताक आणि पाणी, यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याचं प्रमाण 1 लिटर दूध, 1 लिटर ताक प्लस 20 लिटर पाणी. त्यानंतर तिसरं कॉम्बिनेशन आहे दूध प्लस जीवामृत. हे आपण जर आळवणीच्या वेळेस सोडलं तर अतिशय उत्तम. याचं प्रमाण आहे जीवामृत 10 लिटर, अर्धा लिटर दूध प्लस 100 लिटर पाणी. त्यानंतर चौथं कॉम्बिनेशन आहे दूध आणि गोमूत्र, हे आपण मिक्स करून वापरू शकतो. यामुळे रसशोषक किडीवर आपल्याला प्रभावी नियंत्रण पाहायला मिळते. याचं प्रमाण आहे अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर गोमूत्र व 20 लिटर पाणी. त्यानंतर पाचवं कॉम्बिनेशन आहे दूध आणि बेसन. आता पिकाच्या फुटव्यासाठी व वाढीसाठी आपण हा कॉम्बिनेशन वापरू शकतो.
त्यानंतर दूध आणि गूळ हे आपण कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आवडल्यास एक लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व अशाच नवीन व्हिडिओसाठी कृषी मित्र अनंत हे चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.